थंडी संपली की हिरवा मटार म्हणजे वाटाणासुद्धा मार्केटमध्ये महाग मिळायला सुरुवात होते. म्हणूनच आज आपण कोणतेही प्रिझर्वेटिव्स किंवा फूड कलर न वापरता आपण हा हिरवा मटार एक वर्षभरासाठी स्टोअर कसा करायचा हे पाहणार आहोत. आणि यामध्ये तुम्ही हिरव्या मटारचा रंग पाहू शकता आणि यासाठी मी कोणताही फूड कलर न वापरता यामध्ये एक सिक्रेट पदार्थ टाकलाय, त्यामुळे तुमच्या शरीराला काही हानीसुद्धा होत नाही. मटारचा रंग अगदी आहे असा हिरवागार राहतो. तर त्यासाठी इथे मी बाजारातून तीन किलो वाटाण्याच्या शेंगा आणल्या होत्या, त्या मी इथे सोलून घेतल्या आहेत. वाटाणा सोलून घेतानाच वाटाण्यामधील जे चांगले मोठे दाणे होते, खराब नव्हते, ते मी एका बाजूला काढून घेतले आहेत आणि वाटाण्यामध्ये जे कोवळे दाणे होते किंवा किडके होते ते मी एका बाजूला काढले आहेत. तर हे जे कोवळे दाणे आहेत किंवा खराब झालेले दाणे आहेत ते तुम्ही बाजूला काढून ते भाजीसाठी वापरू शकता. आणि जे चांगले मटारचे दाणे आहेत, मोठे आहेत, त्यामध्ये अजिबात कोवळे दाणे किंवा खराब झालेले दाणे वापरले नाहीत. तोच मटार आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. म्हणजे तुम्ही जो फ्रोझन मटार बनवाल तो अजिबात खराब होत नाही आहे, असा वर्षभर छान टिकतो. त्याचप्रमाणे आणखी दोन टीप या ठिकाणी महत्त्वाच्या लक्षात ठेवा. मटार बाजारातून आणाल त्याच दिवशी लगेच सोलायचा आणि त्याच दिवशी याच्यापासून आपण जे फ्रोझन मटार बनवतोय ते बनवून ठेवायचे. त्याचप्रमाणे यामध्ये अजिबात कोवळे दाणे किंवा खराब झालेले दाणे वापरायचे नाहीत. त्याचप्रमाणे मटार सोलल्यानंतर जर दाणे तुम्हाला ओलसर वाटत असतील तर एक पाच ते दहा मिनटं सुती कापडावरती पसरवून ठेवायचे. त्यातील मॉइश्चर किंवा जे पाणी आहे ते सुकू द्यायचं आणि त्यानंतरच वापरायचे. तर इथे मी पूर्ण कोरडे असलेले हे मटारचे दाणे घेतले आहेत. जे कोवळे दाणे आणि खराब झालेले दाणे होते ते मी बाजूला ठेवते. आणि आता एक वर्षभरासाठी हा वाटाणा स्टोअर करून कसा ठेवायचा हे मी तुम्हाला सांगते. पण त्यासाठी सर्वात आधी या ठिकाणी एक स्टेप तुम्हाला आधीच करून ठेवायची आहे. या ठिकाणी कढईमध्ये तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये मी बर्फ टाकलाय. एकदम थंड पाणी या ठिकाणी घ्यायचं आहे. बर्फ नसेल तर कढईमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन तुम्ही आधीच फ्रीजमध्ये ठेवू शकता. पण लक्षात ठेवा, पाणी एकदम थंड हवं आहे, नॉर्मल टेम्परेचरचं सुद्धा नको आहे. त्यामुळे एकतर भांडं फ्रीजमध्ये ठेवा किंवा पाण्यामध्ये बर्फ टाकून घ्या. आणि ही महत्त्वाची स्टेप तुम्हाला आधीच करून घ्यायची आहे, नंतर नाही. त्यानंतर इथे पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा आणि हे पाणी आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये खालून हलके हलके बुडबुडे यायला लागलेत, म्हणजे पाणी छान गरम झाले. आता वाटाण्याला छान हिरवा रंग यावा, वाटाणा हिरवा गार राहावा यासाठी यामध्ये जो सिक्रेट पदार्थ आपण घालणार आहोत तो म्हणजे साखर.
तर इथे मी तीन किलो वाटाण्याच्या शेंगा घेतल्या होत्या, त्यासाठी चार चमचे इतकी साखर घातली आहे. साखर घातल्यामुळे वाटाण्याला रंग खूप छान येतो आणि जसा मार्केटमध्ये फ्रोझन मटार भेटतो हिरवागार, अगदी तसाच रंग शेवटपर्यंत या वाटाण्याचा राहतो. साखर घातल्यानंतर पाण्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. आता हाय फ्लेमवरतीच पाण्याला एक उकळी काढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मोठ्या आचेवरती पाण्याला मी उकळी काढून घेतली आहे. आता यामध्ये जो वाटाणा आपण घेतला होता तो सर्व घालून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही जर जास्त वाटाणा वापरत असाल, म्हणजे पाच ते सात किलो शेंगा आणल्या असतील, सोलून तो वाटाणा घेतला असेल तर या ठिकाणी दोन बॅचमध्ये वाटाणा आपल्याला ब्लांच करून घ्यायचा आहे. या ठिकाणी वाटाणा थोडासा कमी आहे, पातेलही मोठं आहे, त्यामुळे मी सर्व वाटाणा एकाच वेळी यामध्ये घालणार आहे. वाटाणा घातल्यानंतर सुद्धा गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे आणि आता झाऱ्याने हा वाटाणा पाण्यामध्ये मिक्स करून एक सात ते आठ मिनटं ब्लांच करून घ्यायचा. वाटाणा जास्त असेल तर एक आठ ते नऊ मिनटं ब्लांच करून घ्या, कमी असेल तर फक्त तीन ते चार मिनटं ब्लांच करा. आणि यामध्ये वाटाणा घातल्यानंतरच तुम्ही वाटाण्याचा रंग पाहू शकता किती छान खुलून आलाय, हिरवागार असा हा वाटाणा दिसायला लागला आहे. आता याच पद्धतीने एकसारखं मिक्स करून घेत मोठ्या आचेवरती एक सहा ते सात मिनटं हा वाटाणा आपण ब्लांच करून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक सहा ते सात मिनटं हा वाटाणा मोठ्या आचेवरती मी ब्लांच करून घेतलाय. वाटाण्याचा तुम्ही पुन्हा एकदा रंग पाहू शकता, छान सुंदर असा आलाय. गॅस लगेच बंद करायचा आणि आता हा वाटाणा आपण कढईमध्ये जे बर्फाचं पाणी तयार करून घेतलं आहे त्या पाण्यामध्ये घालायचा, म्हणजे वाटाण्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती लगेच थांबते. आणि त्यासाठी जे बर्फाचं पाणी आपण सुरुवातीला करून घेतले ती स्टेप आपल्याला सर्वात आधी करायची आहे. मटार ब्लांच झाल्यानंतर जर तुम्ही थंड पाणी घेत बसलात तर मटारची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि वाटाणा एक्स्ट्रा ब्लांच होतो, म्हणजे शिजला जातो आणि त्यामुळे मग वाटाणा लवकर खराब होण्याची शक्यताही असते. त्यामुळे जसं मी सांगितलं, जे बर्फाचं पाणी घेतले आपण ती प्रोसेस आधीच करून ठेवा. तर इथे सर्व मटार मी या थंड पाण्यामध्ये काढून घेतला आहे. आता एक दोन ते तीन मिनटं हा मटार या बर्फाच्या पाण्यामध्येही असाच मिक्स करून घ्यायचा. पूर्णपणे हा वाटाणा थंड झाला पाहिजे, कुकिंग प्रोसेस याची थांबली पाहिजे. दोन ते तीन मिनटं याच पाण्यामध्ये ठेवून घेऊयात. तर या ठिकाणी एक दोन ते तीन मिनटं वाटाणा थंड पाण्यामध्ये ठेवून घेतलाय. आता हा वाटाणा या पाण्यामधून आपण बाजूला काढून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी या पद्धतीची एक चाळण घेतली आहे. आता त्यामध्ये हा सर्व वाटाणा आपण झाऱ्याने काढूया, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते सर्व निघून जाईल.
तर इथे मी सर्व वाटाणा झाऱ्यामध्ये काढलाय. आता मी या ठिकाणी तुम्हाला वाटाण्याचा जो रंग आहे त्यामधील फरक दाखवते. हा वाटाणा जो आपण साखर पाण्यामध्ये घालून ब्लांच करून घेतला आहे कोणताही फूड कलर न वापरता, आणि हा वाटाणा आपण ब्लांच करण्याआधी सोलून घेतला होता. दोन्हीमधील कलरचा फरक तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी तुम्ही पाहाल कोणताही फूड कलर न वापरता फक्त तीन ते चार चमचे साखर वापरून छान हिरवागार फ्रोझन मटार आपण तयार केला आहे. आता ही चाळण मी पातेल्यावरती ठेवणार आहे, म्हणजे यातील सर्व पाणी निथळून जाईल. तर या ठिकाणी एक पंधरा ते वीस मिनटं झाली आहेत, पाणीही जेवढं होतं ते सर्व निथळले. आता हा वाटाणा आपल्याला पॅक करून ठेवायचा आहे. तर हा वाटाणा तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये किंवा पिशवीमध्ये पॅक करून ठेवू शकता. मी या ठिकाणी या अशा पद्धतीची लिपलॉक बॅग घेतली आहे. तुम्हाला कोणत्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये किंवा मार्केटमध्येही सहज मिळून जाईल किंवा ऑनलाईनसुद्धा मिळेल. आता हे सर्व मटार मी या बॅगमध्ये भरून घेते. जसं की मी तुम्हाला आधीही सांगितलं, तुमच्याजवळ जर अशी बॅग नसेल तर एखाद्या पाण्याच्या बॉटलमध्ये सुद्धा तुम्ही हे मटार भरून ठेवू शकता, त्यामध्ये सुद्धा आहे असे व्यवस्थित राहतात. तर इथे मी सर्व मटार या बॅगमध्ये भरून घेतले आहेत. आता ही बॅग बंद करायची आणि हे मटार असेच फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे. जर तुमच्याजवळ डबल डोअरचा फ्रीज असेल तर उत्तम, पण जर डबल डोअरचा फ्रीज नसेल तर दहा ते बारा तास लाईट नसेल तर फ्रीजसारखा उघड बंद करायचा नाही, नाहीतर मग फ्रीजचं टेम्परेचर कमी होतं आणि हे मटार लवकर खराब होऊ शकतात. त्यामुळे फक्त ही दक्षता घ्या. बाकी हे मटार वर्षभर छान राहतात, अजिबात खराब होत नाहीत. आता मी सुद्धा हे मटार फ्रीझरमध्ये ठेवून देते. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.